Good morning guys. तर सकाळ झालेली आहे आणि आम्ही नाश्ता करायला आलो आहे. आमचा विचार म्हणजे ॲक्च्युली अचानक में भयानक कुछ भी हो रहा. तर आता नाश्ता करायला आलो आणि आमचा विचार झाला की वरती जायचं, कारण का बघा, आता सकाळी इथं आत्ता निघालो तर 2-3 वाजेपर्यंत आम्ही घरी पोचून जाऊ. तर 2-3 वाजेपर्यंत घरी पोचलो तर मग काय मजा नाही. तर आता असा विचार झाला आमचा की इथे बॅग ठेवून वगैरे आहे ना वरती जायचं करून. तर आता नाश्ता करायला आलो आम्ही आणि नाश्ता करून मग आम्ही वरती जाणार आहे. माझा आज ब्लॉग बनायचा विचार नव्हता, कारण का काय घरीच तर जायचं आहे, तर काय त्याच्यात तुम्हाला काय दाखवायला भेटणार नाही, तर म्हणून मी ब्लॉग बनवणार नव्हतो. तर पण आता बनवतोय, कारण का वरती जायचं आहे. तर नाश्ता करतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर गाईज, मी डोसा, मसाला डोसा मागवला आहे आणि आपल्या मॅडमने काय मागवले तू? हां, पावभाजी मागवले. तर माझा मसाला डोसा आलेला आहे. मी स्टार्ट करतो मसाला डोसा खायला. सो गाईज, फायनली आम्ही वरती आलेलो आहे आणि ते ना लिंबू पाणी प्यायला थांबले. तर आणि गाडी ना एकदम मस्तपैकी वरपर्यंत आलेली आहे बघा. इथेच आहे ना आपलं गंगा मंदिर आहे इथं वरती, याच्या खालतीच. ही बघा, ही जी ही दिसते ना, याच्या खालतीच आपली गंगा माते. तर 5 मिनिटावरच आहे इथनं, म्हणजे किती अर्धा ते 1 तासाचा आमचा प्रवास वाचला. तर आपण इथून आता उतरू आणि मग वरती जाऊ, ठीक आहे. तर गाईज, आपण आता डायरेक्टली चाललोय गंगाद्वारच्या दिशेने. हे बघा, इकडे वरतीच आहे आणि आता शिड्या चढतोय थोड्याशा. तर चला, भेटतो तुम्हाला पुढे.
कुछ नहीं करते, वो खाने की चीज बस लेते हैं, काटते थोड़ी ना.
लगेच.
जिसकी जिसकी एनर्जी होती ना यहाँ.
गाईज, हे बघा केवढं उंच डोंगर आहे आणि हे बघा, इथे एक मंदिर आहे भैरवनाथाचं आणि इकडे आपल्या गंगा मातेचं.
सो गाईज, फायनली आपण पोहोचलेलो इकडे आणि इथून व्ह्यू बघा. हो, तो गाईज आम्ही आता वरती पोहोचलेलो आणि हा मागचा व्ह्यू बघा किती खतरनाक आहे. आणि हा बघा, हा मंदिर इकडे गंगा मातेचा आणि हा एक मंदिर आहे. आणि इकडे वरती बघा एवढं डेंजर, म्हणजे ही दगड बघा केवढी डेंजर आहे आणि एकदम सरळ असं असं डोक्यावर एकदम. चल चला आपण दर्शन करून घेऊया. ए चल संजू, ते बघा.
लोग जाते दर्शन कर लेते हैं. बाबू मत, बाबू मत, हम लोग आएंगे.
हां ठीक आहे, तर चला गाईज आपण मस्त की दर्शनाला जाऊ. इकडे गंगाचं मंदिर आहे, उगमस्थान.
जरी बरसात पडती ना तरी धारा बंद जाते. हे बरसात किंवा नाही केलं तर अखंड चढतात. अजून तुला खालून पाणी आमच्या इथल्या का पाईप पाणी आलं का? अरे काय सर तुला लागलं छान पाणी अरे खराब पाणी झालं त्या वास मारून एवढा कळत नाही तुम्हाला.
जल जल यहाँ से ले
ते विहिरीने नाही रे, पाणी संपून झालं शेतात. काहीच नाही. अरे बाबा, आपलं हे जन्मस्थान आहे.
वो खा लो, खा लो, खा लो।
अरे छोटी सी.
काही दक्षिणा राहायची ते आपल्या हाताने गंगा भेटी बरोबर.
ये गोमुखी है यहाँ से माता।
हे मुखीची गंगा.
चलो.
डब्बे बिब्बे नाही का बाबा, जरासं घेतलं असतं पाणी.
थोडं भेट त्याच्यात टाकून देतो माझ्या हातात.
लाल हो गई तुमसे।
हा, पाणी पिण्यासाठी.
गाईज हे बघा, ही आहे ना त्याच्याच बाजूला गंगा मातेच्या बाजूलाच कोलंबिका माता असं मंदिर आहे, छोटंसंच मंदिर आहे. सो गाईज मस्त दर्शन झालेलं आहे आणि थोडंसं पाणी घेतलंय गंगा मातेचं. या काकांचं पाणी होतं ते त्यांचं ओढून नेलं आणि खोलतं पिल्लं खोललं पण त्याने.
पानी जो कितने कितनी ना चुकी है। प्यास लगी थी उसको, देखो उसी के हिस्से की थी वो यार। हाँ, उसी के हिस्से की थी वो।
चलो तर मित्रांनो आता गंगा मातेचं आपलं दर्शन झालेलं आहे मस्त आहे की. आणि आपल्याला इकडे समोर जायचं आहे बघा त्या ठिकाणी. तर काहीच एक तुम्हाला सांगतो, म्हणजे विचार करा ना तुम्ही, म्हणजे कशा गोष्टी असतील म्हणजे अगोदरच्या ज्या देवांच्या टायमाच्या, म्हणजे एवढं वरती बघा ना, हे केवढं केवढं वरती आहे. ती स्टोरी मी तुम्हाला सांगतो, माझं जेवढी मला माहिती आहे. ॲक्च्युली इथे ना पावसाचा अकाल पडलेला, तर त्याच्यामुळे ना इथल्या ऋषीमुनींनी ना म्हणजे हे केली, साधना केली शिवशक्तीची, म्हणजे आपल्या शंकर भगवानची. तर त्यांनी ना इथे वरतीच एक आपले जे जटा आहेत ना त्या आपटल्या आणि त्याच्यातल्या जी गंगामाता होती ती इथे उगम पावलेली आहे आणि त्यातून मग पाणी तो सतत आजपर्यंत वाहत आलेला आहे आणि पाऊस पण पडलेला असं काहीतरी आहे. तर ते जटा आपटलेलं आहे ना, ती जी त्या दगडावर जटा आपटलेलं आहे तो दगड पण वरती आहे, त्याचं मंदिर आहे वरती. बघूया जर मॅडमने साथ दिला आपलं तर वरती जाऊ, नाही तर मग नाही जमणार. तोपर्यंत आपल्याला इथे एक दोन मंदिर आहेत.
म्हणजे मी एक सेकंड, एक सेकंड, माझ्यावरती का
हा, तू नाही येणार ना वरती?
म्हणजे मी
हा, वरती नाही येणार बोलते, मग काय फायदा?
अरे पण मी नाही येते ना, मग तू जा ना एकटा, मी खाली
हे गाईज, म्हणजे आपण दोघं आलो आहे तर दोघं जायचं ना, एकटा कसं जाईल मी? काही येड लागले का मला?
कशाला मग
तर या मंदिरात जाऊ आपण. बघा हा मंदिर आहे स्वयंभू 108 शिवलिंग, अहिल्या गौतमी ऋषी गुफा. चला
नको व्हॅलिड.
बघा पायऱ्या कशा कोरलेल्या आहेत दगडामध्ये पूर्ण.
अपने पति को बोलता है ना, मेरे को डालते रहना बैठ के।
अच्छा, एवढीच आहे का? बघा गाईज आपल्या गणपती बाप्पांचं इथे. आणि बघा इथे नंदी महाराज आहेत आतमध्ये दोन करून, म्हणजे जे शिवलिंग आहेत 108 इकडे आतमध्ये आहेत. ॲक्च्युली आतमध्ये माणसं आहेत ना, ते निघाल्यावर आपण जाऊ. चला आ जाओ. तर गाईज एक मिनिट फ्लॅश.
तुम्हाला फुलं ताट देऊ का महादेवाला? 108 दिलं होता इथे फुलं ताट.
खालती वाकून यामध्ये.
तो ताट घेऊन जा, 108 दिला.
बाई, जेवढी तुम्हाला फुलं दिसत आहेत त्या फुलांखालती सर्व शिवलिंग आहेत 108. मध्ये गौतम ऋषी आहेत, या गौतमांच्या पत्नी अहिल्यादेवी.
ओके
प्रभू श्री रामांच्या चरणाने जो उद्धार झाला त्या अहिल्यादेवी. तर या ठिकाणी दोन्ही पती पत्नीने मिळून 108 शिवलिंगांची पूजा अर्चना केली, कारण गौतमांना गोहत्येचा पाप लागलं. तुम्ही आता गोदावरीचं दर्शन घेतलं मागे, तीच गोदावरी गौतमांनी ब्रह्मगिरी पर्वतावर तपश्चर्या करून आणली, त्यावेळेस ते गोहत्येच्या पापातून मुक्त झाले. त्या शिवलिंगांची पूजा अर्चना करून त्यांनी यात्रा सकल संपन्न केली. शिवाचं पुरातन स्थान आणि समोर आहेत ते शेषनाग आणि त्रिशूल. ठीक आहे, दोन्ही हात जोडून प्रणाम करा महादेवांना.
गाईज हे बघा ममता, ममता बघा, ममता आईची. हे बघा कसं तो पिल्लू असा लटकलाय खालते आणि आई येते असे कोपऱ्या कोपऱ्यातून. वाचलो तो.
कशाला अटकलाय तो? मम्मी असं कसं लटकलंय बघ ना.
बघ ना, ते केसांना धरून राहतो. आणि हा बघ त्याचा मोठा भाऊस. ऐ ए गोम्या,
तो इकडे ये.
असं कसा येईल तो? गाईज, आपण आहे ना आता पोहोचलेलो आहे. इथे दोन गुफा दिसते, ही एक आणि तिकडे समोर एक. तर पहिले आपण इथे जाऊ. ही गुप्त गुफा आहे, पण काय आहे की नाही ते बघूया, कारण का मी पण पहिल्यांदाच येतोय. तर चेक करूया. हा काय मध्ये थांबलाय? लय. चल, तिथे काय नाही.
हे पर्स पर्स येणार.
आपण नाही.
बाबू. ये बाजू से चल.
आजा बाबू, वो अपने रास्ते है.
बोलते हैं कभी चीन रहे हाथ में.
बहुत अच्छा. अच्छा है ना? बहुत अच्छा गुफा है. तर गाईस, बाबा.
चोपदारचा ड्रेस घेऊन दारात उभं राहावं, फक्त चोपदारी करीत.
तू तू नको जाऊ आतमध्ये, थांब मग.
एवढी प्रदीर्घ सेवा ज्या भगवंतानी नाथांच्या दरबारात केली 36 वर्ष, तरी गोविंदराव येते.
हे पकडून इथेच थांब. जय श्री गोरक्षनाथ.
धन्य आजी दिन प्रभू दर्शनाचा, धन्य आजी दिन देव दर्शनाचा, धन्य आजी दिन ईश्वर दर्शनाचा.
तर गाईस, हे बघा, ही गोरक्षनाथांची गुफा आहे. आणि इकडे संजय.
क्या आया तो बस फिर अभी यहाँ से निकल रहे हैं और वापस जिधर से आए थे उधर वापस उतना लंबा जाना.
कृपा झाल्यावर त्याची कृपा झाल्याशिवाय संत दर्शन होत नाही. सीता शोधण्याची कामगिरी आली, सर्वांना रामायण पाठ असल्यामुळे
सो फायनली गाईज, आपलं दर्शन झालेलं आहे. ही जी गुफा तुम्ही बघताय ना, ती गोरक्षनाथांची गुफा आहे.
हनुमानजी लंकेत प्रवेश करतात.
तुम्ही बघितलंच असेल आता. आणि इथे बाबा बसलेले, त्यांनी ना ते काहीतरी अंगार वगैरे पण दिलाय. तर घरात जाऊन हे करा व्यवस्थित. अजून जर कामाच्या ह्याच्यात काय होत असेल तर तिथे पण हे करा, होईल बोलतं चांगलं. बघूया नंतर. हे बघा, ही एक गुफा आहे, पण ती गुप्त गुफा आहे. ते अजून तिथे काय आम्ही गेलो नाही, थोडं काय दिसत नाही, बघू आता जाऊन. आणि हे बघा, तो गंगा मातेचं मंदिर तिकडे. आणि इथे 108 इथे कुठे गेलं, एक मिनटं. हे बघा, इथे 108 शिवलिंग आहेत आणि हा इकडे गंगा मातेचं मंदिर आहे. तर आता एवढं लांब आलं आहे आणि इथून परत आता बघा, इथे खाली कुठेतरी आपली गाडी आहे, तिथे गाडी घेऊन मग परत त्र्यंबकेश्वरमध्ये आणि त्र्यंबकेश्वरवरून मग जाऊ आपण घरी निघायला. ठीक आहे, चला.
आप लोग यूट्यूबर भी हैं क्या?
अरे वा, बहुत आहे.
अरे
हाँ, तो वीडियो
तर गाईस हे बघा, इथे फक्त ना एक शिवलिंग आहे इथे
जैसे हम ट्रैवल तो करते हैं, बट हमारे फैमिली वाले सब लोग ऐसे देखते तो उनको बहुत खुशी मिलती है।
आणि इथे एक गुप्तगंगा आहे आणि इथे मधुमाख्या हे काय बोलतात मधमाशी वगैरे आहेत, तर जवळ नको जायला.
बैठे बैठे घर में उनको सारी चीजों के।
चला नाही. तर गाईस आम्ही ना आता काकडी खातोय. हे काय आजी बनवतात मस्त काकडी.
आजी, तुम्ही खालून वरती येता का रोज?
हो.
तुम्हाला दम नाही लागत?
सवय आहे.
<laughs> आम्ही तर एवढेच चढले तर आम्ही.
मग ती सवय आहे ना.
कशी आहे? मस्त.
मुझे लगा टर्न नहीं तो रिवर्स ना मार जाए। तो मैं कूदने तैयार था, मैंने कूद के बनाई, कूद के हम टेका लगाते मतलब हमें पीछे आपको छोड़ के कहाँ जाएंगे हम साथ तेरे लिए।
अरे काकडी खाणे.
नहीं, thank you.
A few minutes later.
तेच आम्ही आता निघालेलो आणि बघा संजू काय करायला लागली. तिला आंबे दिसलेत, आंबे कैऱ्या पडलेल्या आहेत का चांगल्या? आहेत आहेत. हे काय? आता घेशील कशात ते? हे बघ इकडे, इकडे बघ, बाजूला पण इकडे पडलेत बघ, इकडे पडलेत बघ ना.
चीक माझ्या हातात लागतोय.
मग तू कशाला घेते तू?
उभी आहे.
गाईस आम्ही इथे थांबलोय आणि मला काहीतरी दिसलंय, मी तुम्हाला दाखवतो. एक मिनिट हा का. हे बघ, हे बघ बाबा, हे बघ.
हे कसं शोधतो? बहुत
हे बघ इकडे बघ एवढे आहेत. हे बघ
काढा काढा पटकन.
एक मिनिट थांब.
गाडी अशी लावली वरतून कोण गाडी वगैरे आली तर.
अरे बाबा नाही, तिथे रॉंग साईड आहे ती. हे बघ इथं बघ केवढे मोठे आहेत, हे बघ, हे बघ केवढे मोठे आहेत.
चला चल, पटकन घे, पटापट. पिशवी आणू.
आण आण. तर गाईज ते ना मी आपले करवंद करवंद घेतोय. हे बघा मोठे केवढे केवढे आहेत. फक्त माखलेले आहेत ना, ते धुळीचा रस्ता आहे ना त्याच्यामुळे माखलेले आहेत. हो मॅडम इकडे इकडे. तर जमा करू आपण आणि मग पुढे जाऊन आहे ना कुठेतरी थांबून आणि मग मस्त आहे ना धुवून आणि मग खाऊ. गोड आहेत एकदम. एक मी चोळून खाल्ला थोडासा, एक नंबर लागतंय. ते अशा काही छोटे छोटे गोष्टी असतात ना, अशा ट्रिपमध्ये ना खूप म्हणजे अशा काय बोलतात त्याला मजा आणतात. मेन ॲक्च्युली जो हे जो असतो आपल्याला जिथे जायचं असतं ना ते तर लांबच राहिलं, पण हे असे छोटे छोटे गोष्टी असतात ना, ते बोलतात ना मंजिल से ज़्यादा खूबसूरत रास्ता होता है, ऐसा कुछ तो बोलते ना हिंदीमध्ये, माहित नाही मला काय,
<laughs>
ऐसा कुछ तो ना
मंजिल से ज्यादा हसीन.
खूबसूरत. हां तसंच काय,
मंजिल से पहुंचने में मजा नहीं जितना वो रास्ता में एंजॉय करने में मजा है.
हां वही तेच आता आमचं चाललेलं आहे सध्या. का वा हां लव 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 लव. तर काय आम्ही ना जाम काढलेत आता आणि पोरगी काय मागं हटायला बघत नाही, शिरते बघ कशी कुठं पण. टोचले बाबू काटा. हे बघा किती घेतलेत. चिक्कार लिया नाही क्या?
प्राचू के लिए नहीं लिया, ये पण है क्या?
हाँ वो भी निकालो. तर गाईज आम्ही ना आता इथे त्र्यंबकेश्वरच्या बघा इकडे त्र्यंबकेश्वरचं मंदिर आहे आणि तसंच पुढे ना हे बघा इथे ना हे मस्तपैकी जे वॉलेट आहेत ना लेडीजचे ते होते. आम्ही बघा केवढे घेतलेत, 4-5 घेतलेत आणि मस्त रिजनेबल रेट आहे आणि क्वालिटी पण बघा ती मस्त आहे एकदम. तर आता हे घेतलं, इथून आम्ही जाऊ परत ते आपल्या हॉटेलवर, तिथे थोडंसं काहीतरी खाऊ आणि मग डायरेक्टली निघू घरी आणि मध्ये तुम्हाला भेटतो मग, ठीक आहे.
1 hour later.
So finally guys आम्ही आता trambakeshwar सोडलेलं आहे आणि आता आपण चाललोय डायरेक्टली आपल्या घरच्या वाटेला. तर आता समोरूनच एक राईट टर्न आहे, तर आपण तिकडनं डायरेक्टली घरी जाणार आहोत. पण त्याच्या अगोदर एक राईट टर्न घेऊन थोडंसं पुढे आहे ना एक अशी म्हणजे धरणचं पाणी आहे का नदी टाईप आहे काहीतरी, पण एक नंबर व्ह्यू आहे तिथे. तर आपण तिथे थोडंसं थांबून आहे ना थोडासा स्पेशल टाईम घेऊ आणि मग पुढे जाणार आहे. तर चला एन्जॉय करा व्ह्यू आणि मी भेटतो तुम्हाला पुढे.
हा बघा गाईस, हा आहे वैतरणा धरण आणि पूर्ण असं सगळीकडे पाणीच पाणी आहे. आणि आपण आता इकडून समोरून जाणार आहेत, तिकडनं दोन्ही साईडला पाणी आणि मध्येच आपला रस्ता आहे. तर एक ठिकाण बघूया आपण आणि मस्त आहे की बसूया कुठेतरी. हे बघा, समोर बघा, असं वाटतं समुद्रच आहे. हा
हा,
खूप मोठा असा म्हणजे हे आहे, धरण आहे तो.
म्हणजे आपण
तर गाईस आम्ही इथं बसलोय मस्तपैकी आणि बघा हा कुत्रा आमच्या इथे जोडीला आहे आमच्या, आणि संजू आहे मस्तपैकी बसले, चादर वगैरे टाकले आणि तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतो बघा. ओ विचार कर, जेव्हा पावसाळ्यात हे पूर्ण भरलेला असेल ना तेव्हा किती भारी व्ह्यू आहे. हे बघा डोंगर बघा, हे ढग बघा असे दिसतात काय खतरनाक. डायरेक्ट ढगात ढगात कॅमेरा ढगात. हे बघा च्या गावात. तर इथं आम्ही मस्त चिवडा वगैरे आणलेला आहे आणि संजू एकटीच खाते, मला देत नाही. अच्छी देखील.
A few minutes later.
So guys हे बघा इथं आम्ही मध्ये थांबलो आणि आंबे बघा केवढे आहेत आणि पिकलेत ते. एक मिनिट पण दगड बिगड बघू हे काय इथं दगड तर दगड दगडू आंबे तर दिसतात पिकलेले. नाही पडत ना. <laughs> दिले दोन, त्या काकांनी दिले दोन बाबू. ती पण अटकली बघ. हा ना,
क्या बापू गाववाला
पिकलेले ना.
बस.
पण नाही, मी एक तरी पाडणारच.
पडायला नाही, आपल्याकडे नाही तिकडे
पडला.
तीन पडले, तीन.
बाबू, तो झाडाचे पान.
ते बघ.
तो झाडाचे त्याला मारा.
कुठल्या या झाडाचे का? Okay, come on, follow me. काय आता या झाडाचे ट्राय करू. हे बघ, लागला पण पडले नाही. हे ते दोन पडले बघ.
एक होतं.
येस, आता बोल, आता बोल. हे जाडुंबा. हे घे इकडे पिशवी आणजा आपली. तर गाईज, तुम्ही बघितलं ना, मस्तपैकी काढल्या दोन चार कैऱ्या आणि हां, 10 9-10 काढल्या कैऱ्या आणि त्यांनी दोन दिल्या मस्तपैकी पिकलेल्या, त्या तिथल्या काकू होत्याने.
10 तारीख काढले.
आणि आता परत चालले पुढं आपल्या प्रवासाला. आणि व्ह्यू बघा, व्ह्यू, फक्त व्ह्यू एन्जॉय करा. गाईज, व्ह्यू बघा, म्हणजे नेचर जो असतो ना तो काय असतो ना, हे बघा, हे असतो नेचर. सो गाईज, आम्ही तिकडनं निघालो आणि असा एवढा डेंजर पाऊस चालू झाला ना, तुम्ही बघू शकता. हा या कॅमेऱ्यामध्ये माझं रेकॉर्ड झालेलं आहे पूर्ण. आणि हे आम्ही ॲक्च्युली घोटीच्या पुढे आलेलो, जो घोटीचा जो टोल नाका आहे तो क्रॉस केल्यावर, आणि एवढा डेंजर हवा पण सुटलेली ना, माझी गाडी डायरेक्टली लेफ्टला जात होती आणि खूप म्हणजे खूप जोरातच हवा चालू होती आणि पाणी तर एवढं लागत होता. पण मी सेफ होतो, कारण का मी हेल्मेट वगैरे आणि ग्लव्स वगैरे सगळं पॅक्ड होतो मी. आणि फक्त संजूच्या आहे ना तोंडावर वगैरे लागत होतं पाणी जोरात. तर हेच सांगायचं. आणि बघू, तुम्ही बघा पुढे किती काय काय डेंजर पाऊस चालू आहे.
A few minutes later.
Guys, आम्ही आहे ना आता कसारा घाट सोडून पुढे आलो एकदम आणि पूर्ण भिजलोय बघा.
पूर्ण एकदम ओला चुंबर. मी आता हे घातलेलं हेल्मेट म्हणून ओके आहे, पण बाकी सगळं आमचं सामान विमान सगळं भिजलं. आम्ही अगोदरच सगळं व्यवस्थित भरून ठेवलेलं. आणि एवढी थंडी वाजते ना सध्या. हे बघा हात बघा कसे आले, कातडी बघा कसे आले हाताचे ते ग्लव्समध्ये ना. आणि एवढी हवा ना, तुम्हाला ब्लॉगमध्ये बघितलंच असेल तुम्ही, डेंजर हवा. मी आता जेवायला बसलोय, मेनू डिसाईड करते. खिचडी मागवले. सो गाईज, माझी दाल तडका आलाय आणि हिचा जेवण आलेला आहे. आणि आम्ही आता दोघं जेवतो मस्तपैकी. आणि मग इथून निघून येणार तुम्हाला डायरेक्ट कुठे वेळ घरी डायरेक्ट. आता इच्छा नाही माझी, एवढं घर कापतोय मी, मला जाम थंडी लागली. तर मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो घरी, हिच्या घरी अगोदर जाणार आहे, त्याच्यानंतर मग माझ्या घरी. तर भेटतो मला नंतर.
सो फायनली गाईज, तिन्ही व्लॉग कंप्लीट झालेले आहेत आणि तिन्ही व्लॉग तुम्ही नक्की बघितले असतील. तर I hope की तुम्हाला हे तिन्ही व्लॉग माझे तुम्हाला आवडले असतील. तर आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि खूप प्रेम द्या आणि शेअर करायला विसरू नका. आणि गाईज प्लीज तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, कारण की तुम्ही व्ह्यूज जास्त येत आहेत आणि लाईक्स कमी येत आहेत. तर प्लीज लाईक करायला पैसे नाही लागत आणि सबस्क्राईब करायलासुद्धा पैसे नाही लागत. तर प्लीज थोडंसं सपोर्ट करा. आणि चला भेटूया तुम्हाला पुढच्या नवीन एका व्लॉगमध्ये, लवकरच येईल. आणि तोपर्यंत स्टे ट्यून. तर चला बाय बाय, गुड बाय.